मौजे महालक्ष्मी हिवरे येथील रस्ता केस नंबर चौऱ्याहत्तर दोन हजार चोवीस मधील उर्वरित आरोपींवर शासकीय कामात अडथळा केल्याबाबत गुन्हा नोंदविण्याची विनंती. महालक्ष्मी हिवरे येथील रस्ता केस नंबर चौऱ्याहत्तर दोन हजार चोवीस संदर्भात रस्ता खुला करताना काही व्यक्तींनी शासकीय कामात अडथळा निर्माण केला. त्यापैकी दोन व्यक्तींवर गुन्हा दाखल झाला आहे. अक्षय श्रीकांत पालवे, गयाबाई परशुराम पालवे. परंतु उर्वरित खालील पाच व्यक्तींनीही त्या दिवशी अडथळा निर्माण केला होता. रवींद्र बाबासाहेब गायके, जयाबाई ज्ञानेश्वर गायके, मनीषा अक्षय पालवे, सोमनाथ दत्तात्रय केदार, ओमकार भाऊसाहेब केदार. वरील व्यक्तींनी यापूर्वी दिनांक सात एक दोन हजार एकवीस रोजी माझा खून करण्याच्या उद्देशाने माझ्यावर गंभीर हल्ला केला होता. त्या घटनेत माझा उजवा हात फ्रॅक्चर झाला व मी बेशुद्ध पडलो. तसेच माझ्या शेतातील कामगार सचिन रघुनाथ मुटके यांचा पाय फ्रॅक्चर करून त्यांच्यावर डिझेल ओतून पेटविण्याचा प्रयत्न केला. माझी मुलगी पुष्पा अजिनाथ पालवे हिच्यावर जीवघेणा हल्ला करून खून करण्याचा प्रयत्न केला. सदर प्रकरणात भारतीय दंड संहिता कलम तीनशे सात, तीनशे तेवीस, तीनशे चोवीस इत्यादी अंतर्गत नेवासा सेशन कोर्टात गुन्हा चालू आहे. म्हणून वरील उर्वरित पाच व्यक्तींवर देखील शासकीय कामात अडथळा केल्याबाबत I P C कलम एकशे शहाऐंशी व अन्य संबंधित कलमे गुन्हा दाखल करण्यात यावा अशी नम्र विनंती आहे. या घटनेचा व्हिडिओ क्लिप माझ्याकडे उपलब्ध असून त्यात हे सर्व आरोपी स्पष्टपणे दिसत आहेत.
जया आदिनाथ पालवे, महालक्ष्मी हिवरा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. अं, महालक्ष्मी हिवऱ्याचे रहिवासी. रस्त्याचा प्रश्न आहे. आम्ही मा इकडं तहसीलदारांचा एकतर्फी निकाल आहे. प्रांत साहेबांकडून त्यांनी काहीतरी अडथळा आणला होता, तर ते कलेक्टरकडं वर्ग झालं. कलेक्टरचा एकतर्फी निकाल आहे. रस्ता काढायला गेलं की ते आडवे येतात लोक, त्यांच्यावर तीनशे त्रेपन्न सारखा गुन्हा दाखल आहे. दोनच जण, दोनच व्यक्तीवर आहे, अजून पाच व्यक्ती बाकी आम्हाला त्रास देतात. त्यांचा त्या अं, त्या याच्यात जे तीनशे त्रेपन्न आहे त्याच्यात त्यांचे नाव घ्यावं. आणि ज्यांनी आमचं हे रस्त्यासाठी हाफ मर्डरचे सारखे गुन्हे आहेत त्यांच्यावर, त्यांना हद्दपार करावं पाच जिल्हे.
कोण व्यक्ती काय ते?
अं, अक्षय श्रीकांत पालवे, महादेव अं, कारभारी अं, सानप आणि बा आपलं पप्पू बा दत्तात्रय केदार, भाऊसाहेब भाऊसाहेब बाजीराव केदार आणि अमोल भाऊसाहेब केदार, लता लताबाई अं, श्रीकांत पालवे असे सहा व्यक्ती येतात, यांना हद्दपार करावा.
किती वर्षापासून आपण हा?
अं, दोन हजार चौदा सालापासून हे चालू आहे.
तर आज दोन हजार पंचवीस पर्यंत आमचं हे म्हणजे कुठल्याच परिस्थितीत आमचा कुठलाच त्रास बंद होत नाही. शेतीत म्हणा, आम्हाला नुसतं घरातच बसायची वेळ आली तर आम्ही कवर घरात बसावं साहेब, असं वाटतंय आम्हाला. काय करावं काय नाही. मग त्याच्यापेक्षा तिथं ते म्हणते तुमचे टंगडे तोडू, मुंडके तोडू. त्यांच्या हाताने मारण्यापेक्षा, अगर हे भांडून मारण्यापेक्षा आम्ही इथं शासकीय नियमाप्रमाणे काय असेल ते मेलो तरी चालन मग, पण आमचं काहीतरी कुटुंबाला तरी न्याय निर्णय भेटन असं आम्हाला वाटतं आणि भेटावा.
न्याय नाही भेटलं न्याय नाही भेटलं तर काय करणार?
आम्ही आत्मदान करणार इथं. आम्ही तसंच म्हणजे त्याच हे- हेतून इथं आलेलो इथं आणि तसं आम्ही उठणार पण नाहीत. आम्हाला त्याचं म्हणजे काहीतरी त्याचा न्याय निवाडाच पाहिजे.